नमस्कार मित्रांनो, changbhal चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. मित्रांनो, आज आपण आलेलो आहोत पारेच्या ओपनच्या भव्य दिव्य मैदानामध्ये. तर या मैदानामध्ये कोणती कोणती बैलं आलेली आहेत ते आपण या व्हिडिओच्या मार्फत पाहणार आहोत. तर व्हिडिओ फार भन्नाट झाला मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला एक लाईक करा आणि आपल्या changbhal चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. शिरसवडीकरांची रायफल पण दाखल झाले बघा आज पारेच्या मैदानामध्ये आणि आज एम एम नानांच्या राजासोबत पळणार आहे. मित्रांनो, बारीक ड्रायव्हर भेटलेले आहेत आपल्याला.
बोला, काय ना बरं.
काय म्हणतात ड्रायव्हर, आज कोणत्या गाडीवर आहे, कसं
रायफल आणि राजाच्या गाडीवर
काय? राजाच्या गाडीवर काय? यापूर्वी पाहिले ना ही जोडी,
हो, दोन एकदा पळाले की
पब्लिकनं पळून धिंगाणा केला या जोडीनं.
गट मी कडन काढून.
आज कसं वाटतं, बरेच दिवसानंतर ओपनचं मोठं मैदान पहिलं, म्हणजे एवढं मोठं मैदान आजकाल झालं नाही, म्हणजे महिन्या दीड महिन्यात.
हां, म्हणजे ह्या दोन महिन्यात काय मैदान मोठं झालं नाही, सारखं आजच दिवसाचं आजच दिवसाचं.
हां, बर बर.
आज पहिल्यांदाच आहे मैदान ओपनचं, बघूया.
आज आहे का बरी तब्येत रायफलची?
आहे आहे बैल आहे, बैल कवर झाला त्या दिवशी एक नंबर केला होळीच्या गावला एक नंबर मारला.
चांगली. कुठं? बर बर बर, चालतंय, ठीक आहे, शुभेच्छा.
Okay okay.
नमस्कार नमस्कार.
Good morning.
Good morning good morning.
काय म्हणताय आज कसं काय, आज सर्जा सुंदरचं अण्णा नियोजन?
Sir Sarja वाटेगावच्या सर्जा सोबत आहे आणि सुंदर शाहीर सोबत आहे.
बर बर, कसं झालं नियोजन काय?
नियोजन अं, शाहीर चांगलाच पळतो.
शाहीर पण चांगला पळतो तसं.
पेडगावच्या अड्ड्यात आनंदापणे आपल्याला बैल मागितला आणि लगेच आपण त्यांच्या विनंतीला मान दिला आणि पळते गाडी.
बर, आज बरेच दिवसानंतर मोठं मैदान पारेचं.
मैदान रोजच आहेत, मोठे आहेत असं काय नाही, पण अं, दीड लाख बक्षिसाचं आहे, त्याच्यामुळे लोकांना मोठं वाटते.
हा,
मैदान आहे ते चालूच आहेत की.
बर बर बर. माधव मुट्टीला सुंदर चांगला पळला त्या दिवशी.
चांगला चांगला पडला, सेमीला सुद्धा गाडी चांगली पडली. अं, खेळ आहे ह्याच्यात हारजीत होत असते.
बर,
अं, तो लख लखन म्हणून बैल कराडचा शिवराज इंगवलेचा, तो खूप छान पब्लिकला पळाला. अं, खूप ठाम बैल वाटला, त्याचं देखील अभिनंदन.
चालतंय, शुभेच्छा तुम्हाला. मित्रांनो, विटाचा जीवा पण दाखल झालाय मैदानामध्ये. दादा नमस्कार, कसं काय आज नियोजन कोणासोबत आहे काय?
नियोजन आज सरदार संघ आहे माळशिरसच्या मधनी.
माळशिरसचं चांगला पायरा आहे आज. यापूर्वी पाहिले का जोडी?
नाही पाहिला आज पहिल्यांदाच आहे गाडी.
पहिल्यांदा. मग जीवाची कुठे कुठे मैदान झालेत काय?
फायनल झाली सगळीकडे, मोरगावला, मोठी पेडगाव आहे.
बर बर बर. लयच हे आहे जरा करंट आहे लय. हा कर भाऊ, गाव कोणतं तुमचं?
नमस्कार. बामणी विटा,
तालुका जिल्हा?
तालुका खानापूर, जिल्हा सांगली.
बर बर. कोणतं बैल आणलं कसं काय आज?
ह्यो हिरे आणलाय आमच्या घरचा.
हिरा, विटेकरांचा हिरा आलाय मित्रांनो. कसं काय आज नियोजन कुणासोबत आहे काय?
नियोजन अं, पायरा बाहेरच्या पायरा संघ शिवा म्हणून आहे.
बर बर. शिवा कुठलं?
हा, बांबुडचा आहे.
बर बर. यापूर्वी पाहिले का जोडी कुठे?
होय होय, पाहिजे. दोन तीन मैदान केले.
बर बर, चालतंय. मित्रांनो, चिंचणीचा नखरे आलाय आणि सोन्या आलाय आणि ही घरची गाडी आज पळणार आहे. गाव कोणतं तुमचं?
गाव चिंचणी.
चिंचणी. कोणतं बैल आणलं कसं काय?
नखऱ्या आणि सोन्या.
हा नखरे का?
माहिती देतो तुम्हाला.
हा नखरे का?
ए, ये.
बर बर सोने चिंचणीच आहे.
पलीकडे आहे हा सोन्या. चिंचणीचा.
बर, एकत्र पळणार आहेत का का वेगळं वेगळं?
होय, जोडी आहे.
बर बर.
घरची गाडी आहे.
एम एम नानांचा राजा पण दाखल झालाय बघा आज पारेच्या मैदानामध्ये आणि आज शिरसवडीच्या रायफल सोबत पळणार आहे. दादा काय सांगाल, यापूर्वी कासेगावला पळाली ही जोडी, खूप सुंदररित्या पळालेली, क- गट सेमी आणि फायनलला पण कडन होती.
होय, कळणार होते.
आज कसं काय नियोजन काय झालं काय?
बारीक ड्रायव्हर त्यांनी नियोजन केलं.
बर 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 नियोजनाचा बादशाह. बर, चालतंय, शुभेच्छा. मावळ मुळशीची अनमान शान आणि असा सप्तहिंद केसरी बकासूर पारेच्या मैदानामध्ये दाखल झालाय बघा आणि आज नंद्यासोबत पळणार आहे. नमस्कार, काय म्हणताय आज अं, किती वाजता निघालेलं कसं काय आज?
नमस्कार. चार वाजता.
चार वाजता निघालेलं.
हम्म.
अं, काय ती म्हणजे तयारी असते मैदानाची? मी बघितलं सकाळी तुमचा व्हिडिओ, सजावट असते पूर्णरित्या. काय सांगाल त्याबद्दल? म्हणजे तुम्हाला पर्सनली किती वाजता उठावं लागते?
सकाळी तीन वाजता उठायला लागतं.
बर बर बर. लांबचं मैदान म्हटलं तरी पण कुठं राहत नाही वगैरे असं तुम्ही मुक्काम वगैरे काहीच नसते?
नाही नाही, सकाळी तीन वाजता उठून बैल बिल धुवून रंगून बिंगून निघायचं आपलं चार वाजेपर्यंत.
बर बर. आज नवीनच पायरा आहे बकासूरचा.
हो, मामान नियोजन केलं.
बर बर. नंद्या म्हणून बैल आहे का?
हो, मामांलाच माहिती काय अजून, मला इथलाच वाटतं, कल्पना नाही अजून.
कुठला आहे तो? अं, म्हणजे आज परत एकदा एक नवीन बैल उजेडात येणार शंभर टक्के.
हो, शंभर टक्के.
चालतंय, शुभेच्छा तुम्हाला.
नमस्कार.
गाव कोणतं तुमचं?
इथलं पाडळी.
पाडे.
लखनला बघायला आलो.
लखनला बघायला, लखनची फॅन्स.
हा, लखनची बाय.
बर. मित्रांनो, चालू सीझनची बरीचशी मैदान गाजवणारा असा लखन दाखल झालाय बघा छत्रपती संभाजीनगरचा. आणि खाली बसलाय तो कोण? शंकर आहे का? बर बर. आणि लखन आज हरण्यासोबत पळणार आहे. वडकीकरांच्या हर वडकीचा ना, वडकीचा हरण्यासोबत पळणार आहे आज. मित्रांनो, सचिन शेठ यांचा अं, वाईकरांचा रायफल एक्क्याऐंशी एक्क्याऐंशी पण दाखल झालाय बघा मैदानामध्ये आणि सिकंदर पण दाखल झालाय. नमस्कार दादा, काय म्हणताय आज दोन्ही बैलांना आणलंय कसं काय?
नमस्कार. हो, दोन्ही लागलं.
आज नियोजन कोणासोबत आहे काय?
नाही काय, शेटलं शेट नियोजन केलं शेट.
बर बर बर. मोठं मैदान म्हटलं की दोघं असतातच काय.
हो.
हा, आ, यापूर्वी म्हणजे आता नियोजनाचं शेटकडे आहे, पण तुम्हाला काय माहिती आहे का कसं काय यापूर्वी पाहिले का जोडी ती वगैरे असं काय?
नाही नाही,
नाही काय? बरं बरं. कसं वाटतंय मैदान काय? बरेच दिवसानंतर मोठं मैदान आहे.
हो,
चांगलं वाटतं मैदान, फाट्या बी एक नंबर आहेत, पल्ला बी चांगला आहे.
चांगलं आहेत ना? बर बर. पल्ला जास्त कुणाला आवडतो, सिकंदरला का रायफल?
दोन्ही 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 सेम.
दोन्हीला पल्ला जेवढा पल्ला राहणार असेल तेवढी दोन्ही पाहतात.
दोन्हीला पण पल्ला आवडतो. बर बर. शुभेच्छा तुम्हाला.
नमस्कार.
गाव कोणतं तुमचं?
उगलेवाडी.
ओगलेवाडी, तालुका जिल्हा?
तालुका
करत.
कराड. बरं बरं. कोणता बैल आणलाय कसं?
ठीक आहे.
तेज. मित्रांनो, तेज आलाय बघा उग उगलेवाडीचं. आजकाल बरीचशी मैदान गाजवते तेज. हा, नवीन खरेदी केली ना आत्ता. आज कोणासोबत आहे नियोजन काय?
जो पैरा म्हणजे आम्हाला नाही का, मला म्हणजे सांगता नाही येणार.
बर बर बर. चालू सीझनची बरीचशी मैदान गाजवतोय मित्रांनो तेजा.
बाकी आलाय.
करा दादा, काय जेवण चाललंय? नाश्ता. बरं का, आज अं, गाव कोणतं तुमचं? वडकी. कोणतं बैल आणलंय कसं? मित्रांनो, वडकीचा हरणे आलाय बघा आज मैदानामध्ये. आज बरेचसे मेंबर आलेत. काय किती वाजता निघालेलं कसं काय वडकीवरून?
रात्री आलेलो मुक्काम.
रात्री आलाय का मुक्काम? म्हणजे लांबचं मैदान म्हटलं की मुक्कामीच असते.
हा, मुक्काम.
आज कसं काय नियोजन हरण्याचं?
आज लखन बरं आहे.
लखन सोबत टॉपचाच पायरा आहे आज.
संभाजीनगर.
यापूर्वी पाहिले का जोडी ही?
नाही, तिकडे शंकरपटात पळाले त्यांच्या मागे.
पहिल्यांदाच.
आपण नवीन घेतला बैल आत्ता येऊ.
बर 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 बर. म्हणजे तिथला बैल आहे का शंकरपटातला?
हा, तिकडला बैल आपण आत्ता एकतीस तारखेचं मैदान झालं, बैल घेतला.
बर बर. कसं काय आज नियोजन लखन सोबत कसं झालं काय?
दादा आमचे आधारस्तंभ अमोल दादा गायकवाड, त्यांनी नियोजन केलं.
बर बर, त्यांनी केलं का? चालतंय, शुभेच्छा तुम्हाला.